नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कृषी सेवक देवानंद जाधव. सध्या मुसळधार पाऊस चालू असून पिकाचे नुकसान होत आहे. तरी ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरला आहे त्यांनी शासनाच्या क्रॉप इन्शुरन्स या ॲपवर जाऊन पिकाच्या नुकसानीची पूर्वसूचना द्यायची आहे, जेणेकरून आपणास पीक विमा प्राप्त होईल. तर पिकांच्या नुकसानीची तक्रार कशी द्यायची हे आता आपण पाहूया. सुरुवातीला क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला वेगवेगळे पर्याय दिसतील. यामध्ये तीन नंबरचा पर्याय नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पीक नुकसान या ऑप्शनवर क्लिक करून पुढे जायचे आहे. त्यानंतर आपल्याला पीक नुकसानीची पूर्वसूचना आणि पीक नुकसान सद्यस्थिती हे दोन पर्याय दिसतील. यापैकी आपण तक्रार देते समयी पीक नुकसानीची पूर्वसूचना या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला पुढे जाऊन आप आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्यावर आलेला ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. समोर क्लिक करून आपल्याला हंगाम निवड करायचा आहे. यामध्ये खरीप हंगाम निवड करून वर्ष दोन हजार चोवीस निवडायचे आहे. त्यानंतर योजनेमध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनावर क्लिक करायचे आणि राज्य महाराष्ट्र निवडायचे आहे. विमा कोणत्या सोर्सद्वारे भरला आहे ते निवडायचे आहे. यामध्ये वेगवेगळे पर्याय येतात, त्यापैकी सी एस सी हा पर्याय आपण निवड निवडणार आहोत. त्यानंतर राज्य, जिल्हा, तालुका, मंडळ, ग्रामपंचायत आणि गाव याची निवड करून आपण ज्या पिकाचा विमा भरला आहे त्या पिकाची निवड करायची आहे आणि त्यानंतर सर्वे नंबर व गट नंबर टाकून पुढे ठे चालू ठेवायचे आहे. घटनेचा प्रकारमध्ये ज्यापासून पिकाचे नुकसान झाले आहे त्याची निवड आपण करायची आहे. यामध्ये सध्या एक्सेस रेनफॉल हा पर्याय वापरून पिकाच्या नुकसानीची आपण तक्रार दाखल करू शकतो. त्यानंतर नुकसानीची तारीख तसेच सद्यस्थितीमध्ये असलेल्या पिकांची अवस्था आपल्याला निवडायची आहे. त्यानंतर पीक पेरणी केलेली तारीख आणि पिकाच्या क्षेत्राची नोंद करायची आहे आणि शेवटी आपल्या पिकाचे किती नुकसान झाले हे टाकायचे आहे. हे झाल्यानंतर नुकसान झालेल्या पिकाचा फोटो व छोटा व्हिडिओ यामध्ये आपण अपलोड करणार आहोत आणि त्यानंतर शेतकऱ्याचे नाव व आधार नंबर टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाची तक्रार ह्या क्रॉप इन्शुरन्स या ॲपवर जाऊन द्यायची आहे. धन्यवाद.